तुमच्या विश्वासाचा आवाज Jalgaon उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी Jalgaon उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पंकज देशमुख हत्या प्रकरणात पत्नीचा गंभीर आरोप, पोलिसांवरही संशय. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप घडवणाऱ्या पंकज देशमुख हत्या प्रकरणात मोठा गौप्यस्फोट झाला आहे. भाजप आमदार संजय कुटे यांचे ड्रायव्हर पंकज देशमुख यांचा मृतदेह तीन मे रोजी संशयास्पद परिस्थितीत आढळला होता. त्यांची पत्नी सुनिता देशमुख यांनी आता थेट तिन्ही संशयितांची नावे पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्याकडे दिली असून, यामध्ये आमदारांचे निकटवर्तीय आणि पोलीस अधिकारीही असल्याचे उघड झाले आहे. सुनिता देशमुख यांचा स्फोटक आरोप. पंकज देशमुख यांचा मृत्यू हा आत्महत्या नसून घातपात असल्याचा ठाम आरोप सुनिता देशमुख यांनी केला आहे. त्यांनी सीआयडी मार्फत चौकशी करण्याची मागणी सातत्याने केली असून आतापर्यंत आठ ते नऊ निवेदने दिली आहेत. तरीदेखील अद्याप चौकशीचा कोणताही ठोस निर्णय झाला नसल्याने त्यांनी पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांनी माध्यमांना सांगितले की पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी नातेवाईकांना विश्वासात न घेता थेट अकोल्याला हलवले. संशयितांची नावे जाहीर, राजकीय वर्तुळात खळबळ. सुनीता देशमुख यांनी जाहीर केलेल्या संशयितांच्या नावांमध्ये आमदार संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, निकटवर्तीय गजानन सरोदे आणि ठेकेदार परीक्षित ठाकरे यांचा समावेश आहे. या तीन व्यक्तींविरुद्ध त्यांनी थेट हत्या प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप केला आहे. या खुलासामुळे राजकीय क्षेत्रात एक खळबळ उडाली आहे आणि या प्रकरणाने वेगळं वळण घेतलं आहे. पोलिसांवर मदतीचा आरोप, चौकशीला मागणी. सदर प्रकरणात केवळ तीनच नव्हे तर पंकज देशमुख यांच्या हत्येतील संशयितांना मदत करणाऱ्या तीन पोलीस अधिकाऱ्यांची नावेही त्यांनी दिली आहेत. त्यामध्ये पोलीस निरीक्षक श्रीकांत निचर, उपनिरीक्षक अमोल पंडित आणि गुप्तचर विभागातील कर्मचारी सचिन राजपूत यांचा समावेश आहे. या अधिकाऱ्यांनी तपासात अडथळे आणल्याचा गंभीर आरोप सुनीता देशमुख यांनी केला असून अशा अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. सीआयडी चौकशी अद्याप रखडलेली. या प्रकरणाला तीन महिने उलटून गेले तरीही अद्याप सीआयडी चौकशीस मान्यता मिळालेली नाही. तपास कोणत्या टप्प्यावर आहे हेही पोलीस प्रशासनाने जाहीर केलेले नाही. सुनीता देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितले की सत्य बाहेर येईपर्यंत आपण थांबणार नाही.
दोषींना शिक्षा आणि निर्दोषांना न्याय मिळाला पाहिजे, असा त्यांचा ठाम आग्रह आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष पोलीस अधीक्षकांच्या निर्णयाकडे. सध्या या प्रकरणातील आरोप, खुलासे आणि मागण्या लक्षात घेता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या पुढील निर्णयाकडे लागले आहे. राजकीय दबाव आणि पोलिसी कार्यवाही यातून काय निष्पन्न होते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नागरिक आणि माध्यम क्षेत्र या प्रकरणाच्या निष्पक्ष आणि पारदर्शक चौकशीची मागणी करत आहे.
Jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो Jalgaon उन्नती न्यूज.